श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल कथा सरितामध्ये. श्री स्वामी समर्थांचे भक्त 9 गुरुवारचे व्रत करत असतात. स्वामींचे हे 9 गुरुवारचे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी यासाठी भाविक गुरुवारचे हे व्रत करीत असतात. श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा. या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करता येते. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करून व्रताला आरंभ करावा. पहिल्या गुरुवारी व्रत संकल्प करावा. व्रतासाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची 2 वस्त्र, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गुळ खोबरं, तामन, तांब्या, पळी, अष्टगंध, जानव, हिना, अत्तर, चंदन, विविध फुले, जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, एक जुडी तुळस आणि इतर फुले. पूजेचा विधी. व्रताला प्रारंभ करायच्या दिवशी गुरुवारी सूर्योदयाच्या वेळी स्नान करून शुचिर्भूत व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. नित्याची पूजा करावी. घरातील देवासमोर एक नारळ, विडा ठेवून त्यावर नाणं आणि सुपारी ठेवून नमस्कार करावा.
फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा.
वडील मंडळींनाही नमस्कार करावा आणि पूजेला प्रारंभ करावा.
जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. मध्ये स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवून केसरी, लाल अथवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनाकरता सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला नारळ व पानाचा विडा ठेवावा. आता संकल्प काय करायचा? मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ मम सकल कुटुंबिनां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्यभिवृद्धार्थं पुत्रपौत्र संततिवृद्धी अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थं आदित्यादि सकल ग्रह पीडा शांत्यर्थं एव सकल कामना सिद्धिद्वारा धर्मार्थं मोक्षफल प्राप्त्यर्थं श्री स्वामी समर्थ देवता पूजनम एव व्रतकथा श्रवणं च करिष्ये. असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. गणपती ध्यान करून ओम गम गणपतये नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणावा. गणपती पूजनाकरता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळद कुंकू वाहून दुर्वा, लाल फुलं, बेल, कापसाची 2 वाती, अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. धूप दीप अगरबत्ती दाखवावी.
खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवावी. घंटेला हळदी कुंकू, अक्षता, गंध, फुलं अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवा. दीप ओवाळून घंटा वाजवावी. नमस्कार करावा. आता पाहूया स्वामी समर्थांची पंचोपचार पूजा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आवाहनार्थे एवं आसनार्थे रक्षतां समर्पयामी असे म्हणून स्वामींच्या मूर्तीला अक्षता अर्पण करा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थे चंदन अलंकारार्थे अक्षताम एव सौभाग्यद्रवम हरिद्राम कुमकुम समर्पयामी असे म्हणून मूर्तीला वंदन करा. चंदन, हळद, कुंकू लावून अक्षता अर्पण करून नमस्कार करा. ओम नमो स्वामी समर्थाय मुखवासार्थे पूगीफलतांबूल एवं महादक्षिणां समर्पयामी असे म्हणून विड्यावर, नारळावर आणि फळांवर पळीभर पाणी सोडा. हळद, कुंकू, चंदन, फुले अर्पण करा. श्री स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामावली वाचा. व्रतकथा वाचा. श्री स्वामी समर्थांची आरती करा व नैवेद्य दाखवा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आहारम भक्ष भोज्यम च नैवेद्य सद्गृहताम असे म्हणून पुरणपोळी, खिचडी, बेसनाचे लाडू, आंबोळी अथवा घरातल्या शिजलेल्या अन्नाचा नैवेद्य अर्पण करा. नैवेद्याकरता ताट ठेवणार त्या जागी पाण्याने चौकोन करून त्यावर ताट ठेवून गायत्री मंत्र म्हणत 3 वेळा तुळशीपत्राने नैवेद्याभोवती पाणी फिरवा व ते तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उत्तरापोषणं समर्पयामी, हस्तप्रक्षालनं समर्पयामी, मुखप्रक्षालनं समर्पयामी, करोद्धर्तन चंदनं समर्पयामी असे म्हणून श्री स्वामींच्या मूर्तीला चंदन लावून एक पळी पाणी तामणात सोडून नमस्कार करावा. उत्तरपूजा. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून धूप दीप दाखवावा. स्वामींच्या मूर्तीव्यतिरिक्त इतर पूजा साहित्यावर पुढील मंत्र म्हणून अक्षता घालाव्यात. मंत्रः यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम् इष्टकामप्रसिद्धयर्थ पुनरागमनाच निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडावे अथवा वड, पिंपळ अशा मोठ्या झाडाच्या बुंध्याशी ठेवावे. पूजेत मांडलेल्या नारळाने सुवासिनीची ओटी भरावी. घरच्या देवापुढे ठेवलेला नारळ फोडून प्रसाद खावा. प्रत्येक गुरुवारची दक्षिणा एकत्र सांभाळून ठेवून उद्यापन झाल्यावर स्वामी समर्थांच्या मठात किंवा मंदिरात दानपेटीत टाकावी. व्रताचे नियम. सूर्योदयाच्या वेळी स्नान करून शुचिर्भूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून उपवास सोडा. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोयर सुतक असल्यास व्रताचरण करू नये. उपवास मात्र करावा.
जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करा. काही महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नका. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करा. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्र, अमावस्या असल्यास फक्त उपवास करा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्याचं उद्यापन करा. व्रत करताना शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरता बोलवा. हे गुरुवार कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींना करता येतात. सपत्नीक केल्यास अधिक उत्तम. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवा. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना एक पोथीची प्रत सप्रेम भेट म्हणून द्या. गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवा, मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवा, गाईला चारा घाला, कुत्र्याला पोळी द्या, गरिबाला शिजवलेले अन्न द्या. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आमचा ह्यामागचा उद्देश नाही. भारतीय समाजमान्य असलेल्या कथा आणि उपाय आम्ही या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. याचा हेतू अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचा नाही. आम्ही हा लेख फक्त श्रद्धा म्हणून सांगत आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ भक्तांनी श्री स्वामी समर्थ असं कमेंट.